नमस्कार, Paripurn Gruhiniमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण असा नाश्ता बनवणार आहोत की ते सर्वांनाच खूप आवडेल. हा नाश्ता खूप हेल्दी आणि टेस्टी देखील आहे. चला तर मग मूगडाळीचा handvo बनवायला आपण सुरुवात करूया.
इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ मोजण्यासाठी आपल्याला एखादी वाटी किंवा कप घ्यायचा आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला डाळ मोजून घ्यायचं आहे. इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतले आहे. यामध्ये ही डाळ टाकून पाणी टाकून आपण हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. ही डाळ अशा पद्धतीने हाताने छान अशी चोळून चोळून घ्यायची आहे. ही डाळ धुवून घेतलेलं पाणी आपण टाकून देऊ. आणखीन दोन वेळेस मी भरपूर असं पाणी टाकून डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. यामध्ये आता भरपूर असं पाणी टाकून ही डाळ आपण दोन तासासाठी भिजत ठेवणार आहोत. जर तुम्ही डब्यासाठी सकाळी बनवणार असाल किंवा सकाळी लवकर बनवणार असाल तर रात्रभर आपण ही डाळ भिजत ठेवले तरी देखील चालेल. आणि यावर आता झाकण ठेवून आपण हे साईडला ठेवून देऊ. दुसऱ्या एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला त्याच वाटीने एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर त्याला थोडंसं मिक्सर फिरवून घ्यावे आणि मग तो रवा आपण या नाश्त्यासाठी वापरू शकता. अर्धी वाटी इथे मी फ्रेश दही घेतले आहे, ते या रव्यामध्ये आपण टाकून घेऊ. आणि पाव वाटी इथे मी पाणी घेतले आहे. पाण्याऐवजी तुम्ही ताक देखील घेऊ शकता. आणि रवा भिजवण्यासाठी आपल्याला ताक किंवा दही वापरायचं नसेल तर यामध्ये फक्त पाणी टाकून हा रवा तुम्ही भिजवून घेऊ शकता. आणि ताक आणि दह्याऐवजी तुम्ही एखादा एक दोन चमचे लिंबाचा रस यामध्ये वापरू शकता. दही थोडंसं घट्ट असल्यामुळे आपल्याला आणखीन थोडंसं पाणी लागेल, तर इथे मी अर्धी वाटी पाणी आणखीन घेतले आहे. तर हे टाकून आपण हे छान असं भिजवून घेऊ. तर लागेल इतकं आपण पाणी थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. हे पहा, आणखीन थोडंसं पाणी टाकून रवा छान असा आपण भिजवून घेतलेला आहे. तर रेस्ट देण्यासाठी आपण हे पाच मिनिटासाठी असेच झाकून ठेवून देऊ. रवा भिजेपर्यंत यासाठी आपल्याला जे भाज्या लागणार आहेत ते आपण तोपर्यंत चिरून ठेवू. दोन तासानंतर आपण आता ही डाळ चेक करूया. ही पहा, छान आता डाळ भिजलेली आहे. तर यातील आपण हे पाणी काढून टाकून देऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकून आपण मिक्सर फिरवून घेणार आहोत.
पाणी न टाकता यामध्ये आपण हे असेच फिरून घेणार आहोत, कारण भिजलेली डाळ असल्यामुळे डाळीमध्ये पाण्याचं प्रमाण आहे. लागलं तर थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही टाकू शकता. हे पहा, पाणी न टाकताच मी छान असं बारीक फिरवून घेतले आहे. छान असं बारीक पेस्ट याची तयार झालेली आहे. हे पहा, पाणी न टाकताच मी फिरवून घेतले आहे. छान असं बारीक पेस्ट याची तयार झालेली आहे. अर्ध्या डाळीची इथे मी पेस्ट करून घेतली आहे आणि भिजवलेला जो रवा आहे यातील अर्ध मिश्रण आपण या डाळीच्या पेस्टमध्ये टाकून थोडंसं मिक्सर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही छान असं ते एकजीव होईल. राहिलेली डाळ देखील मी इथे मिक्सर फिरवून घेतली आहे आणि इथे काही भाज्या मी चिरून घेतल्या आहे. कांदा, टोमॅटो, बीन्स कट करून घेतले आहे आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही भाज्या यामध्ये टाकू शकता. गाजर, मटार, पानकोबी, फुलकोबी. लहान मुले भाज्या खात नाहीत तर अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये जास्त प्रमाणात भाज्या टाकून तुम्ही त्यांना देऊ शकता, ते खूप आवडीने खातील. यामध्ये डाळ आहे, वेगवेगळ्या प्रकारची भाज्या आहेत, त्यामुळे हा नाश्ता खूप पौष्टिक असा होतो. यामध्ये टाकूया आपण आता एक चमचा लाल तिखट पावडर आणि चवीपुरते मीठ. मिक्स करून घेऊ. हिरवी मिरची खात असेल तर यामध्ये थोडीशी बारीक चिरून हिरवी मिरची देखील टाकू शकता. मसाला देखील तुम्ही खात असाल, कोणता आवडत असेल तर मसाला देखील यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. इथे मी थोडंसं तेल गरम करून घेतले आहे आणि यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊ आणि थोडीशी हिंग पावडर. हा तडका या मिश्रणामध्ये टाकून आपण मिक्स करून घेऊ. मिश्रण थोडंसं घट्टसर झालेलं आहे, एकसारखं हे पडत नाही, त्यामुळे यामध्ये थोडंसं आपण पाणी टाकून घेऊ. एकदम पातळही नाही आणि घट्टही नाही, तर मीडियम असं आपल्याला मिश्रण बनवून घ्यायचं आहे.
हे पहा, थोडंसं पाणी यामध्ये मी ॲड केले आहे आणि पाच मिनिटासाठी आता आपण हे बॅटर अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे छान ते असं मऊसूत होईल, म्हणजे पीठ छान असं फुलेल. हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर आपल्याला हवं आहे. शेवटी यामध्ये पाव चमचा सोडा टाकून आपण हे मिक्स करून घेऊ. जर यामध्ये तुम्हाला सोडा वापरायचा नसेल तर अशा पद्धतीचं जे बॅ बॅटर आहे ते संध्याकाळीच बनवून ठेवावे, म्हणजे तुम्हाला सोडा यामध्ये टाकायची गरज भासणार नाही. रात्री पीठ भिजवल्यामुळे पीठ छान असं फुलून येईल. गॅसवर पॅनमध्ये इथे मी थोडंसं तेल टाकून घेत आहे. थोडीशी यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ. थोडीशी कढीपत्त्याची पाने मी तुकडे करून घेतले आहे ते टाकू. थोडेसे पांढरे तीळ आणि पाव चमचा हिंग. लहान पॅन असेल तर लहान पॅन तुम्ही थोडंसं घेऊ शकता. यामध्ये आता आपण हे मिश्रण टाकून घेऊ. मधल्या बाजूलाच आपण गोल अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही किंवा जास्त जाडही नाही, तर मीडियम असं आपल्याला ह्याचं थिकनेस ठेवायचं आहे. यावर झाकण ठेवून आपण हे थोड्या वेळासाठी शेकून घेऊ. थोडा वेळ आता झालेला आहे.
एक बाजू आता ही शेकलेली आहे, दुसरी बाजू देखील आपण ही पलटून शेकून घेऊ.
हे पहा, एक बाजू खूप छान अशी शेकली गेलेली आहे. दुसरी बाजू देखील अशाच पद्धतीने छान खरपूस खमंग भाजून घेऊ. दुसऱ्या बाजूने देखील आपण चेक करून घेऊया. तर हे पहा, छान असं शेकून झालेलं आहे. ताटामध्ये आता आपण हे काढून घेऊ.
मूगडाळीचा handvo म्हणून आता तयार झालेला आहे. याला तुम्हाला मी कट करून दाखवते.
हे पहा, आतपर्यंत छान असा शिजलेला आहे. मस्त गरमागरम मूगडाळीचा handvo बनून तयार आहे. तर हे तुम्ही कुठल्याही चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.